हॅलो, मी डॉक्टर वर्षा आणि आजचा आपला विषय जो आहे तो म्हणजे खूप महत्त्वाचा असा विषय आहे, तो म्हणजे पित्त ऍसिडिटी. खरं तर 80 ते 90% लोक आहेत की त्यांना पित्ताचा त्रास होतोय, ते नेहमी पित्तामुळे त्यांना वेगवेगळे त्रास होत आहेत, पण त्यांना ते माहीतच नाही, कारण पित्ताची लक्षणं खूप वेगवेगळी आहेत. म्हणजे आपल्याला पित्त म्हटलं की काही ठराविक लक्षणं माहीत असतात, पण जर पित्ताचा त्रास जास्त झाला, जर ती ऍसिडिटी तुम्हाला खूप जास्त दिवसापासून असेल आणि त्याचं प्रमाण आहे ते वाढत गेलं तर नक्कीच वेगवेगळे आजार किंवा वेगवेगळे त्रास जाणवू लागतात आणि ते पित्ताचे आहेत हे पण लक्षात येत नाही, पण त्रास होत राहतात. त्याच्यामुळे नक्की या व्हिडिओमध्ये मी वेगवेगळे पित्तामुळे होणारे जे त्रास आहेत त्याबद्दल सांगणार आहे. त्याचबरोबर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण व्हिडिओच्या शेवटी काही घरगुती उपाय करायचे आहेत ते मी तुम्हाला सुचवणार आहे आणि खूप इफेक्टिव्ह आहेत, कारण ते रेग्युलरली तुम्ही जर ते घरगुती उपाय करत राहिलात तर नक्कीच तुमची ऍसिडिटी कमी होणार आहे. कारण मेडिसिन्स घेणं हे कधीकधी आरोग्यासाठी धोकेदायक ठरू शकतं. काही प्रमाणात तुम्ही नक्कीच मेडिसिनचा उपयोग करा, पण त्याच्या पुढं जाऊन तुम्हाला जर हा आजार पूर्णपणे बरा करायचा असेल तर नक्कीच घरगुती उपाय सातत्याने केले तर ते तुम्ही पूर्णपणे तुम्ही ऍसिडिटीपासून मुक्त होऊ शकतात आणि इतर जे आजार आहेत त्याच्यामुळे उद्भवणारे त्यापासून सुद्धा तुम्ही लांब राहू शकता. तर मग ऍसिडिटी होते, मग आपल्याला माहीत असतं की ऍसिडिटी झाल्यानंतर काही ठराविक लक्षणं आपल्याला माहीत असतात की मळमळ होणं, उलटी आल्यासारखं होणं, करपट ढेकरं येणं किंवा आंबट गुळण्या येणं, पोटात जडपणा वाटणं, हे त्रास प्रामुख्याने आपल्याला दिसतात. पण त्याच्या व्यतिरिक्त पण असे काही त्रास आहेत की ते पित्तामुळे होऊ शकतात. म्हणजे बऱ्याच लोकांना अचानक छातीत धडधडल्यासारखं वाटतं, खूप घाबरल्यासारखं वाटतं किंवा अचानक खूप जास्त घाम येतो आणि कधीकधी आपल्याला हार्ट रिलेटेड काही त्रास आहेत का, आपले BP जास्त वाढला आहे का, असं सुद्धा लक्षणं जाणवतात आणि घाबरल्यासारखं जास्त होतं. तर नक्कीच ही ऍसिडिटी आहे तर ही खरं तर खूप क्षुल्लक आजार आहे असं बऱ्याच वेळा वाटतो आणि आपण त्याच्याकडे दुर्लक्ष करतो. पण खरं तर ही ऍसिडिटी हा त्रास जो आहे, पित्ताचा जो त्रास आहे तो तुम्ही हलक्यात घेणं चुकीचं आहे. खूप लाईटली घेऊ नका, कारण पित्त जरी सुरुवातीला पटकन कमी होत असेल, तुम्हाला एखादं मेडिसिन घेतलं, एखादी गोळी घेतली की ते पटकन बरं होतं, त्याच्यामुळं आपल्याला त्याच्याकडे आपण एवढं सिरियसली बघत नाही. पण हळूहळू हे पित्ताचा त्रास जसा जसा वाढत जाईल किंवा जुनाट आजार जसा होईल तसं तसं ह्याचा त्रास आहे तो जास्त वाढत जातो, ह्याची सिव्हिअरिटी जास्त वाढत जाते आणि मग बरेचसे गंभीर आजार आपल्याला होऊ शकतात, ते लवकर बरे होत नाहीत. म्हणजे फक्त शारीरिक नाही तर मानसिक, आपल्या मानसिकतेवर सुद्धा याचा परिणाम होऊ शकतो. घाबरल्यासारखं होणं, नैराश्य येणं, डिप्रेशनमध्ये जाणं हे प्रकारसुद्धा पुढं घडू शकतात. त्याच्यामुळे नक्कीच ऍसिडिटी थोडी जरी असेल तर तुम्ही हलक्यात न घेता त्याच्यावर रेग्युलरली जर काही उपाय केले तर नक्कीच याच्यापासून तुम्ही दूर जाऊ शकता. खरं तर हा पित्ताचा जो आजार आहे ते एक सायकलप्रमाणे असतो. म्हणजे तुम्हाला जर पित्त होत राहिलं तर ते आपण खाण्यामुळे होतं. बऱ्याच वेळा आपल्या चुकीच्या खाण्यामुळे पित्त होत राहतं आणि पित्त झाल्यानंतर आपण चुकीचं खात राहतो किंवा कमी खात राहतो किंवा घाबरल्यामुळं जे योग्य आहे ते खाणं होत नाही आणि परत पित्त वाढतं. म्हणजे हे जे चक्र आहे ते चालू राहतं. त्याच्यामुळे नक्कीच पित्ताचं जे मूळ कारण आहे ते शोधणं गरजेचं आहे. कारण तुमच्या कामानुसार, तुमच्या जेवणाच्या वेळेनुसार ते प्रत्येकाचं कारण वेगवेगळं असू शकतं. त्याच्यामुळं पित्तावर उपाय करण्याआधी तुम्ही त्याचं कारण शोधा. आपल्या कशामुळे पित्त होतंय याचं कारण, याचं मूळ जर तुम्ही शोधलं तर नक्कीच त्याच्यावर 100% रिझल्ट येऊ शकतो. पित्त तुमचं पूर्णपणे नाहीच होऊ शकतं. कारण पित्ताच्या कारणांमध्ये आपण पाहिलं तर प्रामुख्याने आहार विहार हे खूप महत्त्वाचं आहे की आपला आहार कसा आहे, आपण आहार कोणता घेतो हे खूप महत्त्वाचं असतं. त्याचबरोबर आपलं काम कसं आहे, बैठं काम असेल तर आपलं जेवणाचं प्रमाण कमी असायला हवं, आपल्या जेवणातले फॅट्स कमी असायला हवे. म्हणजे आपण जर खूप अंगमेहनत करत असू तर नक्कीच तुम्ही भरपूर कार्बोहायड्रेट्स असलेलं जेवण करू शकता. पण आपलं बैठं काम आहे, फक्त कॉम्प्युटरवर बसून काम करायचं आहे, मग अशा वेळी आपलं जेवण पण थोडंसं लाईट असायला हवं. आणि त्याशिवाय इतरही गोष्टी आहेत त्या खूप महत्त्वाच्या आहेत. तर इतर गोष्टींमध्ये झोपेचं एक खूप महत्त्व आहे की आपण व्यवस्थित झोप घेतली पाहिजे. निदान 7 ते 8 तास शांत रात्रीची झोप आपल्याला हवी आहे. पाण्याचं प्रमाण व्यवस्थित हवं आहे. पाणी भरपूर पिलं तरी पण पित्ताचं प्रमाण कमी होऊ शकतं. त्याचबरोबर आपल्याला खूप दिवसापासून जर ॲसिडिटीचा त्रास असेल तर मग इतर पण आपले दुष्परिणाम आपल्या शरीरावर जाणवायला लागतात. ते म्हणजे व्हिटॅमिन डिफिशियन्सी होऊ शकते. कारण आपण जे काही खाल्लेलं आहे तर ते व्यवस्थित पचत नाही, त्याच्यामधलं जे काही न्यूट्रिशन आहे ते आपल्या शरीरामध्ये ॲब्सॉर्ब व्यवस्थित होत नाही आणि त्याच्यामुळं आपल्याला असं वाटतं की आपण व्यवस्थित जेवण करतोय, पण ते अन्न नीट न पचल्यामुळं आपल्याला बऱ्याच वेळा व्हिटॅमिन डिफिशियन्सी जाणवायला लागते हळूहळू. त्यानंतर व्हिटॅमिन B12 deficiency पण येते, आयर्न डिफिशियन्सी येते, कॅल्शियम व्यवस्थित आपल्या शरीरात ॲब्सॉर्ब होत नाही. मग असे त्या रिलेटेड त्रास आपल्याला पुढं होऊ शकतात. त्याच्यामुळं नक्कीच आपण बैठं काम करत असाल तर चटपटीत खाणं, खूप फॅटयुक्त खाणं थोडंसं टाळलं पाहिजे किंवा खाल्लं तरी थोडंसं खाल्लं पाहिजे. प्रमाण किंवा जे आपण म्हणतो ना पोर्शन कंट्रोल असणं खूप गरजेचं आहे. त्याचबरोबर सोशल मीडियाचा जास्त वापर. आजकाल आपण पाहतो की छोट्या छोट्या मुलांच्या हातातसुद्धा मोबाईल फोन असतात आणि मग वेगवेगळे सोशल मीडिया भरपूर आहेत आपल्याला माहिती. तर मग सारखं स्क्रीन टाईम वाढत गेला किंवा मोठ्यांमध्ये सुद्धा बऱ्याचशा लेडीज काय करतात की सगळं काम आवरल्यानंतर रात्री 10-11च्या नंतर मोबाईल हातात येतो आणि मग निवांत 1-1.5 तास म्हणजे किती वेळ जातो हे समजत नाही आणि रात्री खूप वेळ मोबाईल पाहायला जातो, रात्री झोपायला उशीर होतो, त्याच्यानंतर सकाळी उठायला उशीर होतो किंवा कामामुळे आपल्याला लवकर उठावं लागतं असं पण होतं. मग झोप अपुरी होते आणि खाणं व्यवस्थित होत नाही. ह्या सगळ्या गोष्टींमुळं पित्ताचा त्रास हळूहळू वाढायला लागतो. थोडीशी जळजळ वाटायला लागते, घशामध्ये अडकल्यासारखं जाणवतं, पोटात गॅस पकडल्यासारखं होतो. पण ह्या सगळ्या आपण हे जे काही लक्षणं असतात त्याच्याकडं पूर्णपणे दुर्लक्ष करतो. एखादी अँटासिड घेतली की बरं वाटतंय हे आपल्याला माहीत असतं, मग आपण ह्या सगळ्यांकडे दुर्लक्ष करतो आणि जशी आपली लाईफस्टाईल चालू आहे तशीच चालू ठेवतो. त्याचबरोबर व्यायामाचा अभाव असतो, व्यायाम केला जात नाही, फक्त वजन वाढलं तरच व्यायाम करायचा हे आपल्याला फिक्स माहीत असतं. त्याच्यामुळे इतर गोष्टींसाठी किंवा आपण एक फिटनेस राहावा, हेल्दी राहावा आपण, याच्यासाठी कुणीही व्यायाम करत नाही आणि त्याच्यामुळे शरीराची हालचाल व्यवस्थित न झाल्यामुळं सुद्धा ॲसिडिटीचं प्रमाण वाढत जातं आणि त्याच्यामुळे सुद्धा बरेचसे त्रास हळूहळू पुढं वाढत जातात. आता आणखीन एक कारण काय आहे की ॲसिडिटी वाढण्याचं, तर महत्त्वाचं कारण म्हणजे चहा कॉफीचं जास्त सेवन. नक्कीच चहा कॉफीमध्ये जास्त कार्बोहायड्रेट्स असतात आणि आपल्या शरीरामध्ये आपण बऱ्याच वेळा काय होतं की सकाळी उठल्यानंतर पटकन चहा पिण्याची सवय असते. पटकन एक कप चहा घेतला की फ्रेश वाटतं आणि मग बाकीचे कामं सुरू होतात. पण असं केल्यामुळे काय होतं की रात्रभर आपलं पोट रिकामं असतं आणि सकाळी उठल्यानंतर आपला पोटामध्ये ॲसिड सिक्रेट व्हायला लागतं, जेणेकरून आपल्याला भूक लागेल आणि मग आपण काही खाल्ल्यानंतर ते व्यवस्थित पचल. याच्यासाठी ॲसिड तयार होत असतं आणि ॲसिड तयार होत असताना आपण काहीतरी व्यवस्थित खाणं किंवा न्यूट्रिशन असलेलं असं काहीतरी खाणं गरजेचं असतं. तर आपण काय करतो, सकाळी सकाळीच एक कप चहा पितो. मग चहामधलं पण जे ॲसिड आहे तर ते आपल्या पोटातल्या ॲसिडमध्ये मिक्स होतं आणि मग ते ॲसिडचं प्रमाण जास्त वाढतं. म्हणजे जे ॲसिड आहे शरीरातलं पोटातलं तयार झालं ते न्यूट्रलाइज होण्याऐवजी ते जास्त वाढतं आणि त्याचा परिणाम असा होतो की हळूहळू आपल्याला ॲसिडिटी व्हायला लागते, पित्ताचा त्रास व्हायला लागतो. त्याच्यामुळे नक्कीच चहा कॉफीचं सेवन तुम्ही टाळलं पाहिजे. त्याच्याऐवजी तुम्ही सकाळी सकाळी काळे खजूर खा, त्याचबरोबर काजू बदाम भिजवलेले असतील ते खा, त्याच्यानंतर काळे मनुके आहेत ते खाऊ शकतात. हे असं काहीतरी पौष्टिक तुम्ही खाल्लं तर नक्कीच तुमचा पोटामध्ये जे काही ॲसिड तयार झालेलं आहे ते व्यवस्थित हे सगळं पचवून तुम्हाला न्यूट्रिशन तर मिळणारच आहे आणि ॲसिडिटीपासून सुद्धा मुक्तता मिळणार आहे. त्याचबरोबर आपण पाहिलं की हे सगळं होत असताना ह्याच्यावर उपाय काय करायचा, आपल्याला त्रास तर होतोच आहे खूप ॲसिडिटीचा, मग त्याच्यावर उपाय काय आहे, तर नक्कीच मी काही घरगुती उपाय तुम्हाला सांगणार आहे. तर त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं असं की फॅटचं प्रमाण कमी करा. आपल्या खाण्यामध्ये फॅट्स किंवा कार्बोहायड्रेट जास्त असतील तर त्याचं प्रमाण तुम्ही कमी करा. त्याच्याऐवजी तुम्ही फायबर वाढवा. म्हणजे आपल्याला भुकेच्या वेळेस आपण नक्कीच फळांचा वापर करू शकतो, त्याचबरोबर काकडी, टोमॅटो, गाजर, बीट हे सगळं खाऊ शकतो. फायबर पचायला खूप हलकं असतं आणि फॅट्स जड असतं पचायला, तर त्याच्यामुळे नक्कीच पचायला हलके पदार्थ तुम्ही खाल्ले तर नक्कीच ॲसिडिटी हळूहळू कमी होऊ शकते. त्याच्यानंतर उपायांमध्ये आणखीन एक सांगाल की तुम्ही रात्री झोपताना एक कप थंड दूध घेऊ शकता आणि त्याच्यामध्ये एक चमचा तूप जर घातलं तर आपल्या शरीरामधले ॲसिडिटीमुळं जे काही ड्रायनेस आलेला असतो तो कमी व्हायला मदत होते आणि सकाळी पोट व्यवस्थित साफ होतं. त्याच्यामुळे हा उपायसुद्धा तुम्ही रेग्युलरली केला तर फायदा होऊ शकतो. त्याचबरोबर रात्री झोपताना तुम्ही जिऱ्याचं पाणी घेऊ शकता किंवा जिऱ्याचं पाण्यामध्ये जिरे टाकून तुम्ही ते सकाळी घेऊ शकता पाणी उठल्यानंतर, किंवा सकाळी उठल्यानंतर तुम्ही गरम पाणी घेतलं, एक ग्लास गरम पाणी जर घेत असाल तर त्याच्यामुळे सुद्धा जे काही जास्त प्रमाणात ॲसिड सिक्रेट होणार आहे त्याचं प्रमाण कमी होतं आणि ॲसिडिटी हळूहळू कमी होत राहते. त्याच्यानंतर आणखीन एक इन्स्टंट उपाय सांगाल की जर तुम्हाला खूप जास्त ऍसिडिटी झाली आणि खूप अस्वस्थ होतोय तर नक्कीच तुम्ही थोड्याशा पाण्यामध्ये आपला खायचा सोडा आहे तो एक चमचा टाकून तो तुम्ही घेतला तर नक्कीच त्याच्यामुळे सुद्धा तात्पुरतं तुम्हाला रिलीफ मिळू शकतं. पण हे खूप सारखं करणं चुकीचं आहे. कधीतरी खूप जास्त ऍसिडिटी झाली तर तुम्ही हा उपाय करू शकता. त्याचबरोबर गोड खाणं कमी करा. नक्की मी आता तेच सांगितलंय की कार्बोहायड्रेट्सयुक्त थोडंसं कमी करायचं आहे, ते पचायला जड असतं, तर नक्कीच गोड पदार्थ खाणं कमी करा. जर तुम्हाला खायचाच असेल गोड पदार्थ तर तुम्ही तो जेवणाआधी खा. जेवणाच्या सुरुवातीला तुम्ही गोड पदार्थ खाऊ शकता आणि त्याच्यानंतर तुम्ही रेग्युलर जेवण सुरू केलं तर नक्कीच त्याच्यामुळे काय होणार आहे की आपल्याला गोड पदार्थ लवकर पचणार आहे आणि पुढं ॲसिडिटीचा त्रास कमी होणार आहे. असे जे काही उपाय आहेत ते करणं गरजेचं आहे. फक्त सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे जे काही उपाय आहेत ते तुम्ही रेग्युलरली केले पाहिजेत. म्हणजे आज केलं, उद्या केलं आणि नंतर बंद केलं, असं केलं तर रिझल्ट येणार नाही. त्याच्यामुळे नक्कीच हे जे उपाय आहे, घरगुती जे उपाय सांगितलेले मी आहेत ते इफेक्टिव्ह आहेत, पण ते तुम्ही रेग्युलरली केले पाहिजे. न चुकता तुम्ही जर 3 महिने 4 महिने हे उपाय करत राहाल त्याच्यानंतर तुम्हाला तो रिझल्ट छान दिसणार आहे आणि तो टिकून राहणार आहे. नक्कीच हे सगळे उपाय तुम्ही करून आणि हे जे माझे सेशन असतात ते तुम्ही ऐकून त्याच्यामधनं सुद्धा तुम्हाला फायदा होणार आहे. तर नक्कीच तुम्हाला हा व्हिडिओ उपयोगी पडणार आहे, तुमची ऍसिडिटी नक्की कमी होणार आहे. तर नक्की कमेंट करून सांगा की तुम्हाला कितपत फरक झाला या सगळ्या उपायांनी, किंवा तुमच्याकडे आणखीन काही छान उपाय असतील तर ते तुम्ही कमेंटद्वारे कळवू शकता. नक्कीच माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण असे वेगवेगळे व्हिडिओज आता येत राहणार आहेत. Thank you so much.